स्वामी ओम सर्वांना. बघा, का मगाशचा जो व्हिडिओ मी शूट केला आणि तो आता ह्याच्या आधी मी अपलोड केला, तर त्या व्हिडिओला तर खरंच छान प्रतिसाद येतोच आहे आणि अजूनही बऱ्याच ताईंपर्यंत तो व्हिडिओ पोचतोय. पण महत्त्वाचं हे की बऱ्याच ताईंचे मेसेज आले त्या व्हिडिओनंतर, म्हणजे अक्षरशः जेवढे व्ह्यूज तेवढे मेसेज असं मी म्हणेल. म्हणजे एखादा व्यक्ती व्हिडिओ बघतोय आणि डायरेक्ट मेसेज करतोय असंच मी म्हणेल, तर खरं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, बऱ्याच ताईंनी सांगितलं की ताई ह्याच्यावर परत एक व्हिडिओ बनवा ज्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला काय काय देणार आहे, ह्या सेवेमध्ये काय काय असणार आहे, कशी करायची, या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगा. सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला प्रॉपर हे ह्या वस्तू कशा आहेत, धनलक्ष्मी कुंचमची सेवा कशावर करायची, कोणत्या पात्रावर करायची, कसं करायचं, सगळं मी सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला ही सेवासुद्धा करून दाखवणार आहे. पण त्याच्या आधी धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे त्या सेवेच्या पूर्ण किटमध्ये किंवा त्या पूर्ण सेटमध्ये काय काय मिळतं आणि काय काय गोष्टींची गरज असते ही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर त्या सेवेचं फळ 100% तुम्हाला मिळतं हेही मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. कारण जशी महालक्ष्मी माता मला प्रसन्न आहे किंवा स्वामी महाराजांचा आशीर्वाद, त्यांचा वरदहस्त माझ्यावर आहे, त्याच पद्धतीने मला जसे त्यांच्याकडून संकेत मिळतात की हो आता तू या पद्धतीने लोकांना सांग, आता तू या पद्धतीने लोकांना कळव. कारण कसं आहे बघा, सेवा उपासना का करायच्या, तर आपण वाईट कर्म किंवा ह्याला त्याला उलट तिरट बोलत असतोच, पण ते जे वाईट भोग आपण तयार करतो ना, त्याच्यातून चांगलं तयार करण्यासाठी सेवा उपासना ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि त्याच्यातनं आपलं जे आयुष्य आहे ते चांगल्या पद्धतीने बदलतं. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपलं आयुष्य आहे चांगलं वाईट तर होणारच त्याच्यामध्ये, म्हणून चांगल्या पद्धतीने जर का आपल्याला काही गोष्टी मिळत असतील तर वाईटही आपल्या हाताने काही ना काही घडत असतं, तर त्याच्यावर झाकण टाकायचं, म्हणजेच त्याच्यावर चांगल्या कर्माचं झाकण टाकायचं आणि आपले कर्म उपासना साधना करून आपल्या आयुष्यात भरभराट आणायची, हे सगळ्यात खूप महत्त्वाचं असतं. ठीक आहे, तर ही जी सेवा आहे या सेवेला लागणारं साहित्य, या सेवेला लागणारी पूजाविधी, या सेवेला लागणारी उत्तर पूजा, संकल्प कशा पद्धतीने करायचा आणि आपल्या आयुष्यात विशेष असा काही प्रॉब्लेम असेल, विशेष अशी काहीही गोष्ट असेल त्यासाठी 100% काय करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण आवर्जून बघायचा आहे आणि त्यानंतर लवकरात लवकर आपल्याला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर ही सेवा तुमच्याकडे मागून घ्यायची आहे आणि सेवेला सुरुवात करायचं आहे. येत्या वटपौर्णिमेपासून ह्या सेवेला सुरू करायची आहे आणि जसं मी सांगितलं, आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, वैभव ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला सेवा खूप महत्त्वाची असते. कितीही चांगलं कर्म जरी केलं तरी देवाची उपासना करणे, मनातनं त्यांच्यासाठी चांगला भाव आणणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे ही सेवा कशा कोणत्या साहित्याने करायची, कशी करायची हे सगळं बघायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तुम्ही काय करता, अर्धवट व्हिडिओ बघता आणि मग नंतर विचारता, ताई कसं करायचं, काय करायचं, मग हे असं केलं का चालेल का? तर तुमच्यासाठी मी एक नाही 100 व्हिडिओ करायला तयार आहे, पण जो पण एक व्हिडिओ मी करेल ना तो सुद्धा पूर्ण बघा, ठीक आहे. म्हणजे पुढचे 100ही तुम्हाला पूर्ण बघावा लागतील, कारण सगळ्या व्हिडिओमध्ये नवीन एक माहिती असते. त्याच्यामुळे व्हिडिओज तर पूर्णच बघायचे, कारण थोडीशी जरी माहिती चुकली तर मग आपल्याला असं खंत वाटायला नको की अरे माझं काही चुकलं का, माझं काही राहिलं का, त्यासाठी. ठीक आहे, चला आता आपण वळूया काय काय गोष्टी असतात काय काय नाही हे बघण्यासाठी. आता बघा, तुम्ही जर का बघितलं तर एवढं सगळं साहित्य जे आहे ते आपल्याला या धनलक्ष्मी कुंचमच्या सेवेसाठी, या धनलक्ष्मी कुंचमच्या पूजेसाठी लागत असतं. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे हे धनलक्ष्मी कुंचम तुम्हाला व्यवस्थित दाखवते ज्या पद्धतीने तुम्हाला दिसेल. तर हे जे आहे हे आहे धनलक्ष्मी कुंचम, ज्या पात्रावर आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची असते. बघा, याच्यावर विष्णू चिन्ह आहे, शंख, चक्र, नामम अशा पद्धतीने ह्याच्यावर चिन्ह जे आहे ते दिलेले आहेत. त्याचबरोबर कमळावर बसलेली लक्ष्मी माता आहे, गजांत लक्ष्मी आहे. बघा किती सुंदर पद्धतीचं छान असं धनलक्ष्मी कुंचम आहे आणि या कुंचमची सेवा करूनच आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, भरभराट, वैभव, ऐश्वर सगळं आपल्याला मिळतं आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आता ही जी सेवा आहे या सेवेला लागणारं एवढं साहित्य, अरे बापरे, एवढं सगळं साहित्य, तर हो, हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे, या पूजेसाठी आपण वापरणार आहोत. आता त्यामध्ये काय काय असणार आहे काय काय नाही हे सगळं मी सांगते, पण सगळ्यात महत्त्वाचं मेन म्हणजे आपलं हे कुंचम हे खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई याच्यामधले माझ्याकडे बरेचसे साहित्य आहे तर मी फक्त एवढं तेवढं घेऊ का? तर मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल की कोणत्याही सेवेसाठी त्याचं स्वतःचं साहित्य गरजेचं आहे. तुमच्याकडे पडलेलं आहे किंवा आधीचं ठेवलेलं आहे त्यामुळे परत मग मी तेच वापरू का, तर नाही. ज्या त्या त्या सेवेचं उद्देश ते वेगळं असतं आणि त्याचमुळे तुमच्या घरातला जर का कमळगट्टा बी वेगळी असेल आणि त्याचबरोबर तुम्ही माझ्याकडनं ते घेतलं नाही तर माझा त्याच्यातनं काही हे नाही आहे, पण आपण जेव्हा ही सेवा देतो तेव्हा संपूर्ण साहित्य सिद्ध करून देत असतो. त्यामुळे त्याच्यातला कमळगट्टा, गुंजा आणि अगदीच एकूण एक वस्तू तुम्हाला सिद्ध करून दिली जाते, एकूण एक वस्तू अभिमंत्रित करून दिली असते आणि त्यामुळे त्याच्या त्या वस्तूला त्याचंच साहित्य महत्त्वाचं आहे. म्हणजे हे तुम्ही दुसऱ्या पूजेला पण वापरायचं नाही, अगदी ह्यालाच वापरायचं आणि जे घरात आहे तुम्ही ते वेगळ्या वस्तूसाठी वापरू शकता, कारण ह्याच्यातलं जे सगळं साहित्य आहे ते आपण पूजा करून देतो, आपण सिद्ध करून देतो, अभिमंत्रित करून देतो आणि त्यावर वेगळ्या प्रकारचे मंत्रप्रोक्षण होतात ज्यामुळे ह्या साहित्याने सिद्ध झाल्यावर तुम्हाला त्याची छान असे रिझल्ट्स मिळतात. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने सुंदर असं धनलक्ष्मी कुंचम आपल्याकडे अवेलेबल आहे. लवकरात लवकर ज्यांना हवं त्यांनी फटाफट मागून घ्यायचं आहे आणि त्यातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या आता आपण पटकीने बघून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, माता लक्ष्मीला आवडते कमळगट्टा. अशा पद्धतीचा कमळगट्टा 5 आपण त्याच्यामध्ये देत असतो. यानंतर लागते लक्ष्मी कवडी. लक्ष्मी कवडी पण खूप महत्त्वाची आहे या सेवेसाठी. लक्ष्मी कवडी पण खूप गरजेची आहे, ती सुद्धा आपण तुम्हाला देत असतो. यानंतर महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे पिवळी कवडी. छान अशी पिवळी कवडी आपण तुम्हाला ह्या पूजेसाठी देतो. त्यानंतर गुंजा, हा बघा असा जो गुंजा आहे तो तुम्हाला मिळत असतो. त्यानंतर लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत ज्यामध्ये आहे गोमती चक्र, हे गोमती चक्र तुम्हाला मिळतात. विष्णूंना आवडणारा मोती शंख हे सुद्धा पूजेमध्ये लागतं, खूप गरजेचं आहे, हे सुद्धा पूजेमध्ये घेणं गरजेचं असतं. त्याचनंतर रत्न, जेव्हा समुद्र मंथनातून महालक्ष्मी प्रकट झाली त्यावेळेस रत्नसुद्धा बाहेर आले आणि त्याच रत्नांची पूजा किंवा ह्या सगळ्या साहित्यसुद्धा तेव्हा बाहेर आले, त्यामुळे ह्या सगळ्या साहित्यांची पूजा करावी लागते. रत्नसुद्धा आले म्हणून त्याच्याबरोबर तुम्हाला रत्नही मिळतात. त्यानंतर रत्नांमध्ये अजून दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे मोती आणि पोवळा. आता बघा आपल्याकडील पोवळा बघा किती सुंदर मोठ्या आकाराचा पोवळा आपल्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे, तो पोवळा तुम्हाला पूजेसाठी वापरायचा आहे. त्यानंतर याच्यासाठी लागते ते मोती. आता इथला जो मोती आहे तो तेच असणार आहे, मी बघते. मोती पण आहे, मोती पण दाखवते. बघा गोल्डन असे सुंदर कमळाची फुलं तुम्हाला मिळतात. ठीक आहे, हे पुस्तक, या पुस्तकामध्ये अष्टक आहे, कवच आहे, स्तोत्र आहे, हे सगळं तुम्हाला ही सेवा करताना वाचन करायचं असतं, तर हे पुस्तकही तुम्हाला मिळतं. त्याचनंतर लघु नारळ, लघु नारळ हे खूप महत्त्वाचे आहेत. लघु नारळ आपल्याला या पूजेमध्ये खूप महत्त्वाचे आहेत, कारण लघु नारळ ज्याला श्रीफळही म्हणतात, विष्णूंना प्रिय असलेले लघु नारळाची सुद्धा पूजा करायची असते. त्याचबरोबर तुम्हाला मिळतात पितळी श्रीयंत्राचे आणि लक्ष्मी गणपतीचे कॉईन्स, जे तुम्हाला कुंचमच्या खाली ठेवायचे असतात किंवा कुंचम पूजेमध्ये वापरायचे असतात, कारण त्यालाही तेवढंच महत्त्व आहे. कुंचम कधीही खाली ठेवत नाही, त्यामुळे त्यासाठी छान अशी प्लेट दिली जाते ज्याच्यावर तुम्ही कुंचम ठेवू शकता आणि त्याच्यावर तुम्ही पूजा करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला प्लेट दिली जाते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीला लागणारे अलंकार म्हणजे बांगड्या. या बांगड्या पण 36 बांगड्या असतात, 12 12 12, 12 लाल, 12 पिवळ्या आणि 12 हिरव्या अशा बांगड्या ज्या आहेत ते तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतात. डबीमध्ये फुटू नये वगैरे म्हणून चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने ती पॅकेजिंग केली जाते.
त्यानंतर पूजा मांडताना आपल्याला वस्त्र हवं, म्हणून वस्त्रसुद्धा याच्यामध्ये आपल्याला दिलं जातं. हे वस्त्रसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बघा, महत्त्वाची म्हणजे ही पोटली. या पोटलीमध्ये हे सर्व साहित्य टाकायचं असतं आणि तुमच्या तिजोरीत पूजा झालं की तिजोरीत ठेवायचं, म्हणून ही पोटली आपण त्याच्यासाठी देत असतो. त्यानंतर बघा, आता घरातून आपल्याला काय काय साहित्य लागणार. आता मोती पण होता बरं का इथे, पण मोती आता मला दिसत नाही आहे. छान असा ह्याच आकारामध्ये, मोठ्याच पांढऱ्या आकारामध्ये मोती पण होता, तो आता इथे दिसत नाही आहे. मी नक्कीच बघितला की तुम्हाला, एकच मिनटं, ठीक आहे. तर मोती आहे, मोती पण एक छानपैकी असा मोठा मोती आहे, तो पण ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतो. आता घरातून, आणि हे विष्णू चिन्ह बघा, या सेवेसाठी विष्णू चिन्ह जर का हवं असेल तर विष्णू चिन्हसुद्धा तुम्हाला संपूर्ण किटमध्ये ॲड होतं, तर ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये येऊन जाईल. ठीक आहे. आता घरातनं काय काय तुम्हाला लागणार आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं, ही पूजा करताना घरातून काय काय लागतं. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आधी हळकुंड, लवंग, वेलची किंवा ही फुलं आणि अजून बऱ्याचशा गोष्टी असतात, तांदूळ, हे सगळं लोकं चांदीचे घेतात. शक्यतो चांदीचं न घेता आपल्याकडे आपल्या बजेटमध्ये बसल अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. पण देवीला सुवास आवडतो, सुगंध आवडतो, म्हणून ओरिजिनल हळद, ओरिजिनल हळद म्हणजे ओरिजिनल हळकुंड तुम्हाला गरजेचं आहे. त्याचबरोबर धने, याला धणे म्हणतात, तर हे धणेसुद्धा गरजेचे आहेत. त्यानंतर दालचिनी, दालचिनीसुद्धा खूप गरजेची आहे, कारण ह्याला सुगंध, ह्याला त्याचा त्याचा सुवास असतो. हे सगळे माता लक्ष्मीला प्रिय आहेत. वेलची, त्याचबरोबर वेलचीसुद्धा खूप गरजेची आहे, ही वेलचीसुद्धा तुम्हाला ह्यासाठी लागते. आणि शेवट म्हणजे लवंग, अखंड लवंग असायला हव्या. ह्या अशा पद्धतीच्या गोल लवंग बघा, प्रॉपर अशा ज्या आहेत ज्याचं पुढचं फूल फुटलेलं नसावं असे लवंग असायला हव्यात. तर ह्या सगळ्या साहित्य बघा, 1 2 3 4 5 आणि तांदूळ, एवढंच तुम्हाला तुमच्या घरी घ्यायचं आहे आणि ही सेवा जी आहे ती करायची आहे. आता ह्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत ते मी ह्याच्यामध्ये ॲड करू शकते, पण काय होतं, वेलची म्हणा किंवा धणे म्हणा, हे काही कालांतराने ना सुकून जातात किंवा त्याचा रंग तो सोडतो. जसं वेलची बघा, आता ही हिरवी वेलची होती पण ती थोडीशी पांढरी होते. आता धणे हे पण हिरवे असतात, नंतर नंतर ते पांढरे पडत जातात. म्हणून आम्हाला ते ओरिजिनल त्या साहित्यामध्ये द्यायला काहीच नाही, नक्की तुम्हाला त्या बॉक्समध्ये पुढे मिळणारच आहे, आपण ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पण आत्ता कसं आहे, आत्ता तुम्हाला सांगण्यासाठी की हे सगळे साहित्यसुद्धा गरजेचं आहे, हे सगळं तुमच्या घरी उपलब्ध असतं, हे तुम्ही तुमच्या घरातून घ्यायचं. आणि त्याचबरोबर ग्लास भरून एक तांदूळ घ्यायचे आणि मग ही सेवा, संपूर्ण सेवा करायची. बघा किती सुंदर सेवा आहे, एकदम शांत सेवा आहे. याच्यामध्ये तांदूळ भरायचे, त्यानंतर एक एक वस्तू, एक एक वस्तू त्याच्यामध्ये तुम्हाला घालायची. पूजा करत करत मंत्र म्हणत म्हणत, आता मंत्र कुठला म्हणायचा, तर मंत्र म्हणण्यासाठी तिथे धनयश मंत्र, देवी मंत्र दिला आहे. ओम रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः, किंवा साधा कुठलाही मंत्र, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, कमलात्मक मंत्र, कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे खूप साधी, सोपी आणि सिंपल ही पूजा आहे. तर या सेवेने आपल्या आयुष्यात भरभराट नक्कीच होते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुंदर असं फळ हवं असेल तर ह्या सेवेचा लाभ सर्वांनी नक्की घ्यायचा आहे. तर ज्यांना हवं त्यांनी फटाफट दिलेल्या नंबरवर ऑर्डर करायची आहे आणि आपली ऑर्डर फटाफट बुक करायची. वटपौर्णिमेच्या आधी मागवायचं आहे, म्हणजे वटपौर्णिमेच्या आधी आलं तर तुम्हाला वेळेत तुमची वस्तू मिळेल.
तर अशा पद्धतीने हे सर्व साहित्य होतं. I hope तुम्हाला आवडलं असेल. सगळ्या साहित्याचं महत्त्वही त्याचं त्याचं वेगळं महत्त्व आहे आणि ह्या सगळ्या साहित्या पूर्ण असल्यानेच ह्या सेवेला संपूर्णता येते. त्याच्यामुळे नक्कीच सर्वांनी फटाफट ही सेवा करायला सुरुवात करायची आहे आणि आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभराटीला आमंत्रण द्यायचं आहे. ठीक आहे, तर चला, त्यांना कोणाला मागवायचं आहे फटाफट दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करायचं आहे आणि आपली ऑर्डर फटाफट बुक करायची आहे. भेटूया परत छानशा अशाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर तोपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज आणि महालक्ष्मी पूर्ण करो. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.